नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनी, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर काम सुरू केल्यापासून आपल्या बऱ्याचशा भगिनींना खूप साऱ्या अडचणी येत येत आहेत. तर बघा, त्याच्यातील ही जी अडचण मला देखील आली आणि आपल्याला कमेंटच्या माध्यमातून बऱ्याचशा भगिनींनी विचारले, कदाचित आपलं असं आहे का, याच्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. कारण की दोन अडीच महिन्याच्या कालावधीमध्ये, संपाचा कालावधी आणि त्याच्या आधी देखील आपण काम करणं बंद केलं होतं, म्हणून आडा अडीच महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्या गरोदर माता स्तनदा होऊन गेल्या आणि त्या आपोआप पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमधून निघून गेल्या आणि त्या नोंदवल्यावर कशी परिस्थिती निर्माण होत आहे, तर तेच मी आजच्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. किंवा तुम्ही नवीन नोंदणी करतात आणि ती नोंदणी होत नाही. आता मी नवीन नोंदणी केली तर ती झालेली आहे, परंतु जी स्तनदा माता म्हणजे ज्या दोन स्तनदा माता होत्या, तर दोन माता ह्या पोषण ट्रॅक म्हणजे गरोदर माता ह्या डिलिव्हरी झालेल्या होत्या, त्यांची तारीख पण उलटून गेलेली होती, त्याच्यामुळे त्या ऑटोमॅटिक पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमधून डिलीट झाल्या होत्या. परंतु मी त्या दोघंही नोंदवल्या, एक नोंदवली तर ती लगेच आली आणि दुसरी माता आणि लाभार्थी मात्र हे आले नाही. मग मला देखील प्रश्न पडला की हे गेले कुठे, तर मग मी ते जिथं पाहिलं आणि त्या पद्धतीने केलं आणि ती आलेले आहे, तर तेच मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मुद्दामहून स्क्रीनशॉट काढला, जेणेकरून तुम्हाला पूर्ण लक्षात यावं. बघा भगिनींनो, ज्यावेळेस तुम्ही नोंदता आणि तुम्हाला आता बघा इथं जर तुम्ही पाहिलं तर माझ्या सहा माता होत्या, तर सहापैकी मी सहाही नोंदल्या स्तनदा माता, म्हणजे तीन आधीच्या होत्या आणि तीन नवीन नोंदल्या, त्याच्यातनं दोन आल्या आणि एक माता माझी आली नाही. बघा आपण पाहू शकता आकडेवारी पाच आणि लाभार्थी चार. तर मग आपल्याला काय करायचं बघा, ते मी कुठं पाहिलं बघा, आपल्याला हा राऊंड दिसत आहे, इथं एकचा आकडा, इथं दोन होता पण माझ्याकडनं दोनचा स्क्रीनशॉट काढला गेला नाही. तर दोन लाभार्थ्यांचं होतं, एक बालक आणि एक माता. आता तुम्हाला मी ती व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण दाखवणार आहे. तर मी याचं इथं माझा दोनचा आकडा होता लालमध्ये, तर मला पण प्रश्न पडला की नेमकं हे काय असेल, तर मग मी त्याच्यावर क्लिक केलं. बघा आता इथं हे जे आपल्याला दिसत आहे याच्यावर मी क्लिक केलं. याच्यावर क्लिक केल्यानंतर याच्यावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं पेज ओपन झालं. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर बघा आता हे बालक आहे सोनू गोकुल पाटील, तर beneficiary type children M to शून्य ते सहा महिने, only five beneficiaries allow with one mobile number. तर माझं काय होतं की माझ्या बरेचसे जे लाभार्थी आहेत तर त्यांच्याकडे मोबाईल नंबर स्वतःचे नाही आहेत, असे मी मोबाईल नंबर माझे स्वतःचे टाकलेले होते. काहींचे जवळ त्यांच्याच घरातले लाभार्थी जास्त असलेले त्यांचे देखील टाकलेले होते. तर तिथं मला हे दिसून आलं की इथं पाचच्यावर जो नंबर आहे ह्या लाभार्थ्याला माझा स्वतःचा नंबर हा टाकला गेलेला असेल, म्हणजे मी टाकला तो, पण तो आता कन्फर्म सांगू शकत नाही, परंतु तिथं नोटिफिकेशन ही झालेली की only five beneficiaries allow with one mobile number, म्हणजे एक मोबाईल नंबर हा पाचच लाभार्थ्यांना आपण देऊ शकतो. त्याच्यावर जर झालं तर रजिस्ट्रेशन केल्यानंतर अशा परिस्थितीची परिस्थिती येऊ शकते. सेम अगदी आईला देखील त्याच पद्धतीने नोटिफिकेशन आलेले आहे. तर तुमची कदाचित इथं आधाराची देखील आलेली असेल. तर मग आपल्याला काय करायचं आहे आता, याच्यापेक्षा वेगळं पण कारण राहू शकतं. तिथं फक्त आपण वाचायचं नेमकं काय आहे आणि ते बघून मग नंतर आपल्याला काय करायचं आहे. बघा आपण पाहू शकता एक स्तनदा माता आहे संगीताबाई गोकुळ पाटील. मी त्याच्यासाठी स्क्रीनशॉट काढून तुम्हाला स्क्रीनशॉटच्या माध्यमातून अगदी व्यवस्थित सांगण्याचा प्रयत्न करत आहे, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की आपलं बी असं होत आहे का. तिथं क्लिक केल्यानंतर आपल्याला पाहून घ्यायचं, जर ते लाभार्थी तिथंच दिसत नसतील आणि वर तुम्हाला लाल राऊंड मी तुम्हाला आधीच्या स्क्रीनशॉटमध्ये दाखवला तसा तुम्ही बघून घ्या आणि कशा पद्धतीनं लाल अक्षरामध्ये आता हे जे only five beneficiaries allow with one mobile number असं आलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ मी तुम्हाला सांगितलं की पाचपेक्षा जास्त लाभार्थ्यांना जर एकच मोबाईल नंबर लावला तर अशी परिस्थिती येऊ शकते आणि माझं तेच होतं. तर मी मोबाईल नंबर बदलला. तर मी आता आधी तुम्हाला गरोदर स्तनदा मातेचं दाखवते. बघा ही संगीताबाई गोकुळ पाटील, तर मी हिच्या या याच्यावर क्लिक केलं. मग आता आपल्याला काय करायचं, याच्यावर क्लिक करायचं आहे. अशी परिस्थिती आल्यानंतर क्लिक केल्यानंतर मग अशा पद्धतीनं तुमच्यासमोर पेज ओपन होणार. Confirm, are you sure you want to remove this item, तर मग आपल्याला याला रिमूव्ह करायचं आहे का, अशा पद्धतीनं तुम्हाला नोटिफिकेशन येईल. बघा या पद्धतीनं ते माहिती येणार आहे. मग त्याच्यानंतर आपल्याला एसवर क्लिक करायचं आहे. बघा इथं एसवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. मी जे केलं तेच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. बघा आपण पाहू शकता ही माता माझी आलेली नव्हती, दोन तीन दिवस झाले नोंदून, पण ती माता दिसत नव्हती. मला पण प्रश्न पडला की ही माता नेमकी गेली कुठं, तर मी तिथं क्लिक करून पाहिलं तर तिथे मला अशा पद्धतीनं त्या मातेसमोर अशा मुलगा बालक आणि माता दोघंही आलेले नव्हते. तर मग तिथं मला दोघांचंही दिसलं आणि त्या पद्धतीनं मग मी ह्या पद्धतीने माहिती काढून मग अशा पद्धतीने करत गेले. आता जे मी करते तेच तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करते. बघा भगिनींनो, आता येसवर मी क्लिक केलेला आहे. मी स्क्रीनशॉटच्या माध्यमातून एवढ्यासाठी केलं की तुम्हाला अगदी झूम करून मला दाखवता येणार आहे. आणि त्याच्यानंतर मग मी स्तनदा मातेची आर ए शुअर म्हटल्यानंतर ती तिथनं ते निघालं, म्हणजे ती माता तिथून रिमूव्ह झाली. जिथं आपल्याला लाल बॉक्समध्ये ती दिसत होती तिथे रिमूव्ह झाली. मग त्या स्तनदा मातेला अगदी व्यवस्थित तिचं नाव, आधार कार्ड समोर ठेवलं आणि आधार कार्ड समोर ठेवून इथं स्पेलिंग अगदी ॲक्युरेसी स्पेलिंगसहित अगदी व्यवस्थित लिहिलं. इथं मराठीत देखील मी टाकून घेतलं, इथं मराठीत पण टाकलं की ते आपल्याला समजण्यासाठी. त्याच्यानंतर पतीचं नाव, आधार क्रमांक अचूक टाकला, त्याच्यानंतर जन्मदिनांक तर ते मी अगदी अचूकरित्या टाकलेला आहे. कारण काही गोष्टींची प्रायव्हसी असते किंवा आधार क्रमांक किंवा मोबाईल नंबर हा पूर्ण पब्लिक प्लेसमध्ये दाखवायचा नसतो, म्हणून मी तुम्हाला भरलेलं दाखवलं नाही, परंतु आपण समजून घ्या या पद्धतीने मी भरलेलं होतं. बघा इथे देखील पूर्ण माहिती आली, मोबाईल नंबर, त्यानंतर प्रसूतीचा दिनांक, जातीचा प्रवर्ग, त्याच्यानंतर लिंग टाकलं एफ आणि एम, एफ म्हणजे फिमेल आणि एम म्हणजे मेल, म्हणजे मेलचा अर्थ मुलगा आणि एफ म्हणजे फिमेलचा अर्थ होतो मुलगी. असं आपल्याला जे असेल ते. आता तिथं माझी मुलगी होती म्हणून मी एफ केलं आणि फॉर्म प्रस्तुत केला. आणि प्रस्तुत केल्यानंतर आपण पाहू शकता सक्सेस पण झालेला आहे. आणि त्याच्यानंतर अजून दुसरा लाभार्थी असेल तर आपण नोंदवू शकतो, पण मी डायरेक्ट गो टू होम याच्यावर गेली आणि ते लाभार्थी आलं आहे का लगेच चेक केलं. तर बघा, अशा पद्धतीने माझे जी ग स्तनदा माता आहे ती नोंदवली गेली, तुम्ही पाहू शकता. आता ही माता तुम्ही तिथं पाहिली, मी तुम्हाला दाखवलं संगीता. बघा, मी तिचं मराठीत नाव टाकलेलं होतं. मी तुम्हाला यादी पण बोलली की मी आपल्याला समजण्यासाठी वर जर आपल्याला भरायची अडचण असेल तर आपण दोन नंबरच्या बॉक्समध्ये जर मराठीत टाकलं पण वर आधारानुसार भरून घ्यायचं, ज्याच्यामुळे आपल्याला व्हेरिफिकेशन करायला सोपं होईल. आणि त्याच्यानंतर मग आपण मराठीत नाव खाली टाकायचं, जेणेकरून ते आपल्याला वाचायला सोपं जातं. बघा, मी सगळेच नावं मराठीत करून घेते, जे शक्य होतात ते मी मराठीतनं करून घेते. आणि त्याच्यानंतर creation beneficiary account in his process, म्हणजे ते आता प्रोसेसमध्ये आहे. आणि त्याच्यानंतर मी त्याचं आधार व्हेरिफिकेशन देखील करून घेतलं, कारण की त्याला काही कालावधी लागतो. तर साधारणतः तीन ते चार तासाच्या दरम्यान आपण त्याच्यावर क्लिक करून आधार व्हेरिफिकेशन देखील करू शकतो. ते देखील आपल्या सगळ्यांना मी दाखवलेलं आहे, परंतु आपली जर डिमांड आली तर परत मी ते देखील दाखवू शकते. तर बघा, त्याच्यानंतर मग आता लाभार्थी राहिलेलं होतं त्याच मातेचं बाळ सोनी गोकुळ पाटील ही लाभार्थी. तर परत मी सेम त्याच पद्धतीने ते जे डिलीटचं ऑप्शन दिसत आहे बघा, तुम्हाला वारंवार सांगण्याचा प्रयत्न करते की आपण समजून घ्या. बघा, याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे, म्हणजे ते तिथून रिमूव्ह होईल आणि मग तुम्हाला नवीन रजिस्ट्रेशन त्याचं करता येणार आहे. आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला येसवर क्लिक करायचं आहे. येसवर क्लिक केलं म्हणजे ते ॲटोमॅटिक तिथून रिमूव्ह होणार आहे, म्हणजे ते निघून जाणार आहे. आणि त्याच्यानंतर मग अशा पद्धतीनं ती जी तुम्हाला लिस्ट दाखवली लाभार्थी यादी, तर ही आता नो डाटा एन म्हणजे हे आता क्लिअर झालेलं आहे. म्हणजे माझं इथे एकही लाभार्थी मी नोंदवलेलं पण ते नाही. अशा पद्धतीनं हे बघत राहायचं आणि जेणेकरून हे जर नसेल तर म्हणजे तुमचा लाभार्थी तुम्हाला ऑटोमॅटिक दिसणार आहे. बघा, पाहू शकता तुम्ही. तर बघा, सोनी गोकुळ अगदी व्हेरिफिकेशन देखील मी त्या बालकाचं करून घेतलं. नाव तर टाकलंच मी, पण त्या बालकाचं त्याच्यानंतर मराठीत नाव देखील टाकून घेतलं. आणि आधार व्हेरिफिकेशन करायला मात्र मी लगेच आपण काय करायचं की आईचं आधार कार्ड लगेच तिथल्या तिथे टाकून घ्यायचं. जर तुम्ही गरोदरची स्तनदा केली तर त्याच वेळेस तुम्हाला आईचं आधार कार्ड टाकायचं, जेणेकरून आईची स्पेलिंग तिथं ॲटोमॅटिक आलेली असते नावाची, फक्त आधार नंबर टाकायचा असतो, जन्मतारीख टाकायची असते, म्हणजे आधार व्हेरिफिकेशन करायला आपल्याला अडचण येत नाही. आता मी नवीन रजिस्ट्रेशन केलं, कारण की दोन महिन्यामध्ये ती माता निघून गेलेली होती, त्याच्यामुळे मला तिला नवीन नोंदवावी लागली, बालकालाही नवीन नोंदवावं लागलं. नोंदवल्यावर पण ती आलेली नव्हती, परंतु ती कुठं होती हे मी शोधलं आणि शोधून मी अशा पद्धतीने त्यांचा मोबाईल नंबर बदलवला. त्यांच्या घरातला तिसराच नंबर, म्हणजे आता त्यांच्या घरात आहेत अजून नंबर, तर मी तो नंबर घेतला आणि तो तिथं टाकून घेतला आणि अशा पद्धतीने रजिस्ट्रेशन पण झालं आणि त्याचं आधार व्हेरिफिकेशन पण झालं. तर मी आईचं लगेच आधार कार्ड नोंदवत असताना आधार क्रमांक कंपल्सरी लागतो आणि आपल्याला माहिती आहे जन्मता बालकाकडे साधारणतः पाच ते सहा महिन्यापर्यंत बालकाचं आधार कार्ड हे नसतं. आता आपण सगळ्यांना काढायला लावतोय, ते येतात तोपर्यंत आपल्याला सुविधा म्हणून ते आधार व्हेरिफिकेशन करण्यासाठी आपण आईचं आधार कार्ड डायरेक्ट सोबत घेऊनच घ्यायचं आणि मगच रजिस्ट्रेशन करायचं. मी असंच केलं आणि त्या बालकाचं देखील व्हेरिफिकेशन होऊन गेलं. आता तुम्ही पाहू शकता की माझ्या सहा स्तन पाच स्तनदा माता त्या पाचच्या सहा झाल्या आणि बालकं चार होते, चार ते पाच झाले. ही सगळी प्रोसेस मी आजच केली, कारण की ती माता मी दोन दिवसापासून टाकलेली होती, परंतु ती दिसत नव्हती. पण मला एक दोन ताईंच्या कमेंट आल्या आणि त्याच्यानंतर माझं पण डोक्यात आलं की माझी पण माता येत नाही, मग काय असेल तर मग मी अशा पद्धतीनं पाहिलं आणि पाहिल्यानंतर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही पाहू शकता की इथं तुम्हाला ते चेक करायचं आहे आणि चेक केल्यानंतर तुम्हाला नक्कीच इथलं कळणार आहे की आपल्याला बालक जे इथे जर तुमचं एक किंवा इथं शून्य जर आकडा असेल म्हणजे इथं काहीच नाही, परंतु तिथे एक दोन असा जर आकडा आला असेल नोंदणीनंतर तर इथे क्लिक करून तुम्हाला ते चेक करायचं आहे आणि चेक करून तुम्हाला पुढच्या गोष्टी ह्या करायच्या आहेत. आता नवीन नोंदणीच्या बाबतीत पण आपण बघून घ्या की काय नेमकी मिस्टेक होते, परंतु नवीन नोंदणीच्या बाबतीत असं होणार नाही, कारण की तुम्ही एकदम फ्रेश आधार कार्ड आणि मो मोबाईल नंबर टाकत असाल तर त्याचं इथं दिसणार नाही. कदाचित ती नोंदणी व्हायला चार दिवस पण लागतील, म्हणजे दिसायला एखाद वेळेस आठ दिवस लागतील किंवा पंधरा दिवस लागतील. माझी तर एक माता आणि एक बालक, एक बालक आठ दिवसात आलं आणि एक माता माझी सोळा दिवसात आली होती, असं पण होऊ शकतं, कारण की हा एक टेक्निकल प्रॉब्लेम आहे. म्हणून ज्या ताईंनी मला कमेंटद्वारे विचारलं त्यांच्यासाठी हे माझं उत्तर असेल, कारण की प्रत्येकाला उत्तर देणं शक्य होत नाही आणि सगळ्या गोष्टी पूर्ण क्लिअर होऊ नयेत, पण माझ्या भगिनींचे प्रश्न अर्धवट राहू नये म्हणून मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असते. म्हणून व्हिडिओ पूर्ण बघत चाला, जेणेकरून तुमच्या समस्या ह्या सुटणार आहे. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा, जेणेकरून तुम्हाला पोषण ट्रॅकरच्या असणाऱ्या अंगणवाडी कामकाजाच्या व्हिडिओ ह्या नवीन नवीन पाहता येतील म्हणून सांगत असते. आणि कमेंट नोंदवा, तुमच्या समस्या असतील तर टाका, जशा माझ्या पद्धतीने सोडवल्या जातील तशा सोडवण्याचा मी प्रयत्न करत असते. धन्यवाद.